लातूरच्या निलंगा येथे आज कोळी समाजाकडून दंडवत घेत आंदोलन करण्यात आले. दरम्यान कोळी नोंदीवरून दिलेले जात वैधता प्रमाणपत्र रद्द न करता रक्तनात्याचा GR लागू करावा, तसेच जात वैधता प्रमाणपत्र मिळत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असलेले तात्काळ थांबवण्यात यावे, अनुसूचित जाती व OBC समाजासाठी काढण्यात आलेले रक्तनात्यातील शासन परिपत्रक अनुसूचित जमातीला तात्काळ लागू करावे यासह विविध मागण्यांसाठी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे बाबासाहेब आंबेडकर स्मारकापर्यंत दंडवत घेत कोळी समाजाकडून आंदोलन करण्यात आले.
या महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आमच्या समाजावर अन्याय होतो. मराठवाड्यामध्ये विशेषतः बालाघाटचा डोंगर आहे, गोदावरीचा जो भाग आहे, या भागामध्ये महादेव कोळी मोठ्या प्रमाणात, मल्हार कोळी मोठ्या प्रमाणात असल्याच्या नोंदी आहेत. निजाम गॅजेटमध्ये नोंद आहे, 1921, 1931, 38च्या जनगणनेमध्ये सुद्धा नोंद आहे. आणि त्या त्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस सेन्ससच्या नोंदी केल्या जात होत्या त्यावेळेस कोळी ही मुख्य जमात म्हणजे मोठा समूह असल्यामुळं त्याच्या उपगट नोंदी करू नका, जसं की महादेव कोळी, मल्हार कोळी अशा नोंदी करू नका. मुख्य जमात म्हणजे मोठा समाज असल्यामुळं मुख्य जमात अशी नोंद केली. परंतु हे सरकार आम्हाला जातीचे प्रमाणपत्र देत नाही. दिलेलं प्रमाणपत्र जात पडताळणी समिती अवैध करते आणि आम्हाला माननीय उच्च न्यायालयामधून न्याय मिळतो. मित्र हो, एवढा मोठा अन्याय आहे. 25 आमदार पाडवी, तडवी, भिल्ल, त्याच्यानंतर नरहरी झिरवळ हे गुजरातमधून आलेले आहेत आणि दुसऱ्या राज्यामधून येऊन या आदिवासीच्या खात्यावर या आमदारांनी, 25 लॉबीच्या आमदारांनी कब्जा केलेला आहे. आणि माझा विचार आहे, जर आम्ही बोगस आहोत आणि आम्हाला तुम्ही जर न्याय देत नसाल तर आमची लोकसंख्या वगळा. आमची लोकसंख्या जर वगळली तर 14 आमदार आणि 2 खासदार कमी होतात आणि त्यांचं राजकीय सिंहासनसुद्धा उद्ध्वस्त होतं.